नमस्कार, मी शामराव मोकाशी. प्रत्येकानं महाराष्ट्रातील वाहन मालकानं much vale mokashi YouTube पाहत राहा, त्याचे व्हिडिओ पहा आणि शेअर बी करत राहा. आणि आता कायद्यात बदल झालेला आहे, प्रत्येकाचं वाहन आहे आणि RTOची पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. आता आपण 2-3 व्हिडिओ ते तक्रार कशी करायची हेही सांगितलेलं आहे. आणि आता प्रत्येकानं मात्र काम चालू करायचं आहे, ऑनलाईननं फिटनेस हे काढून घ्यायचं आहे. गाडी वाहन आपलं पासिंग झालं की शासनाच्या फीमध्ये ते QR कोडवालं फिटनेस आहे. आता तुम्हाला काय बाकीचं करायचं नाही. तुमचं 36 तासाच्या नंतर जर तुमचं फिटनेस ऑनलाईनला पडलं नाही तर तुम्ही ऑनलाईननं तक्रार करायची आहे. ही जबाबदारी आता तुमची आहे. तक्रार करायची बिंदासपैकी, तुमच्याच मोबाईलवरून तुम्ही तक्रार करू शकता. परिवहन सचिवांना करू शकता, आयुक्तांना करू शकता, मुख्यमंत्र्यांना करू शकता, उपमुख्यमंत्र्यांना करू शकता, मुख्य सचिवांना करू शकता. तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाईल. आणि अधिकाऱ्यांचं काम आहे की गाडी पासिंग झाली की 36 तासाच्या आत हे सर्टिफिकेट ऑनलाईनला जोडायचं आहे. हां, त्याच्यामुळं जर ऑनलाईनला तुमचं सर्टिफिकेट नाही दिसलं तर वाहतूक अधिकारी फाईन मारत असतात. आणि प्रत्येकानं आता QR कोडवाला आहे तो, की आता RTOचे त्याच्यावर काही सही नसणार आहे, काही शिक्कासुद्धा नसणार आहे आणि ते ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. प्रत्येकानं ज्यावेळी तुम्ही पासिंगसाठी अप्लाय करता ती एक पावती जपून ठेवा आणि 36 तासाच्या नंतर ऑनलाईनला तुमचं चेक करा, सर्टिफिकेट पडले का नाही. परत मग तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा फिटनेस विभागाला जाऊन आणि त्यानंतर तुमचा गाडी नंबर टाकायचा. OTP येतो, OTP आला की तुमचं फिटनेस ओपन होतं आणि तुम्ही प्रिंटआउट काढून घ्यायचे. ते ऑनलाईनला जुडलेलं असतं. आणि जर कुठला अधिकारी महाराष्ट्रातील कुठला, मग तो विरारचा RTO असून द्या, कल्याणचा असून द्या, मुंबईचा असून द्या, जर तुमचं 36 तासात जोडलं नाही, हे प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे. आणि पेपरलेस सेवेनंच तक्रार करायची, म्हणजे तुमच्याच मोबाईलनं कंप्लेंट करायची की ह्या ह्या तारखेला माझी गाडी पास झालेली होती, परंतु अजून ही गाडी जोडलेली नाही, तर अशा दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करा. बस एवढं 4 ओळीचं पत्र मोबाईलद्वारे तुम्ही मेल पाठवा, कुणालाही पाठवा. मी असं म्हणत नाही की आयुक्तांनाच पाठवा, पण तुम्ही कुणाला पाठवली तरी तुमची ती दखल घेतली जाणार आणि तुम्हाला सहज हे फिटनेस ऑनलाईन प्रक्रियेनं पासिंग होणार. त्याच्यासाठी शासनाच्या फीमध्येच तुमचं हे पासिंग होणार आहे, काही कुणाला विचारायची गरज नाही. ऑनलाईननं तुम्ही अर्ज करायचा आहे, आपल्याच मोबाईलवरून सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता वाहनाच्या पासिंगची. आणि अपॉइंटमेंट मिळेल त्या टायमाला तुम्ही ट्रॅकवरती जे तुम्हाला टायमिंग दिले त्या टायमिंगला आपलं वाहन सुस्थितीत आणि घेऊन जावा. तर प्रत्येकानं आता ऑनलाईननं फिटनेस काढून घ्या आणि शासनाच्या फीमध्येच आपल्या वाहनाचं पासिंग होणार, प्रत्येकाची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ बी शेअर करायचा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. ऑनलाईन फिटनेस प्रत्येकानं काढून घ्या, वापर करा. धन्यवाद.